सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आभा कार्ड कशाप्रकारे काढायचं याविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहात. आभा कार्ड काढण्याचे नक्की कोणते फायदे आहेत, हे कार्ड काढण्यासाठी कोणती प्रक्रिया केली जाते, तसेच कार्ड काढण्यासाठी कोणते डॉक्युमेंट लागतात याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आभा कार्ड हा भारत सरकारचा एक डिजिटल आरोग्य उपक्रम आहे, जो व्यक्तींना एक अद्वितीय असा चौदा अंकी आरोग्य ओळखपत्र क्रमांक प्रदान करतो, जो आयुष्यमान भारत डिजिटल मिशन अंतर्गत वैयक्तिक आरोग्य नोंदीमध्ये सुरक्षित डिजिटल प्रवेश आणि अधिकृत आरोग्य सेवा प्रदात्यासह अखंड शेअरिंगची परवानगी देतो. आभा या शब्दाचा लॉंग फॉर्म आहे Aayushman Bharat health account. आता या अकाउंटचे नक्की काय फायदे होतात ते आपण समजून घेऊया. पहा, उपचारासाठी सर्वत्र रिपोर्ट किंवा स्लिप घेऊन जाण्याची गरज भासणार नाही. तसेच यामध्ये तुमचा रक्तगट, आजार किंवा त्रास, औषधी आणि डॉक्टर यांच्याशी संबंधित सर्व माहिती असणार आहे. तसेच तुम्ही तुमची सर्व वैद्यकीय नोंदी जसे की लॅब रिपोर्ट असेल, प्रिस्क्रिप्शन, निदान देखील दाखवू शकता.
निदान
याशिवाय ऑनलाईन उपचार, टेलिमेडिसिन, खाजगी डॉक्टर, ई फार्मसी, वैयक्तिक आरोग्य नोंदी यासारख्या सुविधा या ठिकाणी उपलब्ध असतात. या कार्डला विमा कंपन्याशी लिंक करण्यात आले आहे, त्यामुळे तुम्हाला विम्याचा लाभ मिळेल. तसेच रुग्णालय, दवाखाने आणि विमा कंपन्यासह वैद्यकीय नोंदी सहज शेअर करता येतात. तर आता नक्की हे आभा कार्ड आपण ऑनलाईन कशाप्रकारे आपलं तयार करायचं याविषयीची संपूर्ण प्रक्रिया पाहूया. त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम आभा या पोर्टलला काय करायचं आहे, व्हिजिट करायचे आहे. Abha dot A B D M dot G O V dot in या संकेतस्थळाला भेट दिल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचं एक पेज येणार आहे. या ठिकाणी create Ayushman Bharat health account यासाठी पहा आपल्याला क्रिएट आभा नंबर या ठिकाणी एक टॅब दिलेला आहे, त्यावर आपण क्लिक करायचं आहे. तसेच खाली जर पाहिलं तर आपला बेनिफिट्स ऑफ आभा नंबर म्हणजे आभा कार्डचे नक्की फायदे काय असतात ते देखील आपल्याला या ठिकाणी दिल्याचं आपल्याला दिसत आहे. यापूर्वीच आपण या कार्डचे नक्की कोणते फायदे होतात ते आपण समजून घेतलेलं आहे.
जर तुम्हाला
तुम्हाला माहिती हिंदीमध्ये किंवा इतर भाषेमध्ये देखील पाह पाहायची असेल तर त्यासाठीचा देखील आपण टॅब येथे दिलेला आहे. आपण हिंदी, इंग्रजी किंवा मराठीमध्ये देखील ही सर्व माहिती पाहू शकतो.
शकतो.
त्यासाठी आपण ज्या भाषेमध्ये कम्फर्टेबल आहे ती भाषा आपण निवडायची आहे. आता आपण प्रत्यक्ष आभा कार्ड नंबर कशा प्रकारे तयार करायचा ते समजून घेऊया. त्यासाठी पहा आपल्याला आभा कार्ड नंबर हा टॅब दिलेला आहे, आपण त्यावर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर या ठिकाणी अशा प्रकारे पेज येणार आहे. या ठिकाणी आपण दोन प्रकारे आभा कार्ड निर्माण करू शकतो. यामध्ये पहिली पद्धत आहे आधार कार्डचा वापर करून आणि दुसरी पद्धती आहे ती म्हणजे ड्रायव्हिंग लायसन्सचा वापर करून. तर आता आपण या ठिकाणी create your Abha number using Aadhaar card ह्या टॅबचा वापर करणार आहोत. म्हणजेच आधार कार्डचा वापर करून आपण आपलं आभा कार्ड तयार करूया. त्यासाठी आपण या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पहा अशा प्रकारचे एक पेज येतं आहे. या ठिकाणी आपल्याला चार स्टेप पूर्ण करायचे आहे. त्यातली पहिली जी स्टेप असणार आहे ते आपल्याला आपला आधार नंबर या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे. आपण आपला आधार कार्ड नंबर या ठिकाणी प्रविष्ट केल्यानंतर आधारशी लिंक असणाऱ्या मोबाईलवर आपल्याला एक ओ टी पी येणार आहे.
तसेच या ठिकाणी काही टर्म्स अँड कंडिशन दिलेले आहेत, त्या आपण वाचून घ्यायचे आहेत आणि I agree या चेकबॉक्सला काय करायचं आपण टिक करायचं आहे. त्यानंतर आपण जर पाहिलं तर खाली आपल्याला आधारवर आपल्या ओ टी पी येणार आहे आणि खाली आपल्याला एक कॅप्चा दिलेला आहे, तो कॅप्चा आपण या ठिकाणी भरून घ्यायचा आहे आणि नेक्स्ट या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपली पहिली स्टेप या ठिकाणी पूर्ण होणार आहे. त्यानंतर दुसऱ्या स्टेपमध्ये जो आपल्याला मोबाईलवर आपल्या ओ टी पी प्राप्त झालेला आहे तो ओ टी पी आपण या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला एक अल्टरनेट मोबाईल नंबर देखील या ठिकाणी द्यायचा आहे किंवा आपण आता यापूर्वी जो नंबर मोबाईल नंबर दिला आहे तो देखील आपण या ठिकाणी भरू शकतो. या ठिकाणी आपण दुसरा नंबर दिला असेल तर तो देखील आपल्याला व्हॅलिड करायचा आहे. आता आपण नेक्स्ट या टॅबवर क्लिक केलं आहे. नेक्स्ट या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पहा अशा प्रकारचा एक मॅसेज येईल. या मॅसेजमध्ये आपल्याला सांगितलेलं आहे number for communication is same as Aadhaar number, no additional information required.
मोबाईल
या ठिकाणी आपण काय करायचं आहे, कन्फर्म या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. कन्फर्म या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपली दुसरी स्टेप या ठिकाणी पूर्ण होणार आहे. त्यानंतर आपल्याला पहा आपला ईमेल I D या ठिकाणी काय करायचं आहे, टाकून घ्यायचा आहे आणि व्हेरीफाय करायचा आहे. या ठिकाणी मी माझा ईमेल I D या ठिकाणी प्रविष्ट करत आहे. त्यासाठी आपण व्हेरीफाय या टॅबवर क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्या ईमेलवर एक लिंक येणार आहे. ती लिंक आपल्याला काय करायची आहे, क्लिक करून आपला ईमेल I D verify करायचा आहे. तर त्यासाठी आपण आता आपल्या ईमेल I डीवर जाऊया. पहा ईमेल I डीवर आपल्याला एक मॅसेज प्राप्त झालेला आहे. ईमेल ॲड्रेसवर जो आपल्याला मॅसेज प्राप्त झालेला आहे त्यामध्ये एक लिंक आहे. त्या लिंकवर आपण काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. या लिंकवर आपण क्लिक केल्यानंतर आपला ईमेल I D देखील आभा कार्डसाठी व्हेरीफाय होणार आहे. त्यानंतर एडिट या टॅबवर आपण क्लिक करायचं आहे. एडिट या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर मॅसेज येतो, ईमेल ॲड्रेस व्हेरिफिकेशनचा मॅसेज आलेला आहे. त्यानंतर या सर्व स्टेप आपल्या पूर्ण होणार. आपण काय करायचं आहे, नेक्स्ट या टॅबवर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या टॅबवर क्लिक केल्यानंतर पहा create your unique Abha address. आता आपल्याला आपला आभा ॲड्रेस या ठिकाणी काय करायचा आहे, क्रिएट करायचा आहे.
त्यासाठी
आपल्याला काही या ठिकाणी आभा ॲड्रेस आपल्याला सजेस्ट केलेले आहेत, त्यांचा देखील आपण वापर करू शकतो किंवा आपण स्वतः देखील तयार करू शकतो. ॲट ई बी डी एम असा आपण या ठिकाणी आभा ॲड्रेस आपण एंटर करायचा आहे आणि क्रिएट आभा या टॅबवर आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. आपण आभा ॲड्रेस टाकल्यानंतर क्रिएट आभा या टॅबवर आपण क्लिक केलेलं आहे. क्रिएट आभा या टॅबवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपलं आभा कार्ड या ठिकाणी तयार होणार आहे. तर अशा प्रकारे आपल्यासमोर आपलं चौदा अंकी आभा कार्ड म्हणजेच Aayushman Bharat हेल्थ अकाउंट तयार झालेलं आहे. ते आपण विविध प्रकारच्या मेडिकल आपल्या हिस्ट्रीसाठी किंवा कामासाठी आपण वापरू शकतो. हे आभा कार्ड आपण डाउनलोड देखील करू शकतो किंवा याची प्रिंट देखील काढू शकतो. यासाठी आपल्याला डाउनलोड आभा कार्ड आणि प्रिंट आभा अशा प्रकारचे टॅब आहे. तर आपण डाउनलोड आभा कार्ड या टॅबवर क्लिक करायचं आहे आणि आपलं चौदा अंकी आभा कार्ड आपण डाउनलोड करून घ्यायचं आहे. आपण Aayushman Bharat हेल्थ अकाउंट म्हणजेच आभा कार्ड कशा प्रकारे तयार करायचं आहे, त्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतात, कोणती प्रकारची प्रक्रिया करायची आहे, याविषयीची संपूर्ण माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.